नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत 13 डिसेंबर 2020च्या चालू घडामोडी आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही GSचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील आपण इथे कव्हर करून घेत आहोत. तर बघा, आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी 7 वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होतं तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी आजचा तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. फोर्ब्सने जाहीर केलेल्या 100 शक्तिशाली महिलांच्या यादीमध्ये कोणत्या महिलेला प्रथम स्थान देण्यात आले आहे असा क्वेश्चन तुम्हाला विचारला. तर बघा, हा जो क्वेश्चन आहे तो प्रिव्हियस लेक्चरवरती आधारित आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. युनिसेफ दिन नुकताच कधी साजरा करण्यात आला असा तुम्हाला प्रश्न विचारला. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 11 डिसेंबर. बघा, 11 डिसेंबर रोजी युनिसेफ दिन जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे. तर युनिसेफचा फुल फॉर्म बघायचं झालं तर तो आहे युनायटेड नेशन्स चिल्ड्रन फंड आणि हा जो दिन आहे तो 11 डिसेंबर रोजी साजरा करण्यात आलेला आहे. तर याची स्थापना बघा युनिसेफची 1946ला झालेली आहे. तर हेडक्वार्टर न्यूयॉर्कमध्ये आहे आणि डायरेक्टर जनरल आहेत हॅनरिटा H4. बघा, युनिसेफचा इथे उल्लेख आलेला आहे. तर युनिसेफद्वारेच 2019ला प्रियांका चोपडा जोनस जे आहेत यांना मानवतावादी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. तर इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, 11 डिसेंबरलाच आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस किंवा ज्यालाच आपण इंटरनॅशनल माउंटन डे असं म्हणतो तो साजरा करण्यात आलेला आहे. तर यावर्षीची या दिवसाची थीम काय होती? Mountain biodiversity. Theme लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे कारण बरेच वेळेला परीक्षेला थीम विचारली जाते. तर जेवढा काही इम्पॉर्टंट डेजच्या थीम असतील त्या तुम्ही नोट डाऊन करून घेत चला. त्याच्यानंतर बघा, 10 डिसेंबरला जागतिक मानवता अधिकार दिवस जो आहे तो साजरा करण्यात येतो आणि यावर्षीची या दिवसाची थीम काय होती? Recover better stand up for human rights. त्याच्यानंतर बघा, 5 डिसेंबर रोजी जागतिक माती दिवस किंवा ज्यालाच आपण वर्ल्ड सॉइल डे म्हणतो तो साजरा करण्यात आलेला आहे आणि यावर्षीची या दिवसाची थीम काय होती? Keep soil alive protect biodiversity. तर बघा, 9 डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस साजरा करण्यात आलेला आहे आणि यावर्षीची या दिवसाची थीम काय होती? Recover with integrity.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच जाहीर झालेल्या जगातील 50 आशियाई सेलिब्रिटींच्या यादीत कोण प्रथम स्थानावर आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3 सोनू सूद. बघा, सोनू सूद यांनी कोरोना महामारीच्या काळात बरेच लोकांना मदत केलेली आहे आणि त्यांना मसिया या नावाने देखील ते फेमस झालेले होते. तर आता UKच्या ईस्टर्न I ह्या एका वृत्तपत्रकाद्वारे टॉप 50 एशियन सेलिब्रिटीजची एक लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे वर्ल्डमधल्या. तर या top 50 Asian celebrities in the वर्ल्डच्या लिस्टमध्ये प्रथम स्थानी सोनू सूद आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, सोनू सूद यांच्याविषयी इथे जर बघायचं झालं तर अलीकडेच UNDP, ज्यालाच आपण युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणतो, तर या UNDPद्वारे ह्युमॅनिटेरियन ॲक्शन अवॉर्डने यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पंजाबचे स्टेट आयकॉन म्हणून देखील यांना नियुक्त करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी एक बुक लिहिलेलं आहे आता या कोरोनाच्या काळामध्ये, I am no मसीहा नावाचं. तर हे बुक देखील इम्पॉर्टंट आहे, ज्याला तुम्ही स्टार मार्क करून ठेवा. याच्याशी रिलेटेड क्वेश्चन होता तो देखील आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये कव्हर केलेला आहे. तर आता इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, लिली सिंग. लिली सिंग हे कॅनडाचे प्रसिद्ध यूट्यूबर, त्याचबरोबर सोशल मीडिया स्टार आहेत आणि हे या यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती आहेत. तर बघा, अरमान मलिक. अरमान मलिक हे सिंगर आहेत आणि हे या यादीत 5व्या स्थानावरती आहेत. तर प्रियांका चोपडा जोनस ज्या आहेत या या यादीमध्ये 6व्या क्रमांकावरती आहेत विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, pioneer of humanity Maharshi Aurobindo हे पुस्तक कोणी लिहिले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या पुस्तकाचे लेखक आहेत शिक्षण मंत्री, केंद्रीय शिक्षण मंत्री रमेश पोखरियाल. तर बघा, यांनी pioneer of humanity Maharshi Aurobindo हे पुस्तक लिहिलेलं आहे. बघा, महर्षी अरविंद यांचा जन्म जो आहे तो कोलकात्यामध्ये झालेला आहे आणि यांच्याच जीवनावरती आधारित हे पुस्तक जे आहे ते रमेश पोखरियाल यांनी लिहिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता इथे रमेश पोखरियाल यांचा उल्लेख आलेला आहे. तर बघा, अलीकडेच यांना वातायन लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्डने सन्मानित देखील करण्यात आलेलं आहे. आता हा बुक अँड ऑथरशी रिलेटेड क्वेश्चन आहे, तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच एक्झाम वॉरियर हे बुक लिहिलेलं आहे आणि याची ब्रेल एडिशन म्हणजेच जी अंध लोकांसाठी एडिशन आहे ती थावरचंद गेहलोत यांच्याद्वारे लॉन्च करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांनी आपला 3 वर्षांचा कार्यकाल पूर्ण झाल्याबद्दल कनेक्टिंग, कम्युनिकेटिंग अँड चेंजिंग हे बुक लिहिलेलं आहे. तर अनुपम खेर यांनी your best day is today हे बुक लिहिलेलं आहे.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत सरकारने सार्वजनिक ठिकाणी वायफाय उपलब्धता सुधारण्यासाठी सुरू केलेल्या योजनेचं नाव काय आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, भारत सरकारने काय केलेलं आहे, जे काही पब्लिक प्लेसेस आहेत किंवा ज्यालाच आपण सार्वजनिक ठिकाणी म्हणतो, तर या सार्वजनिक ठिकाणी वायफायची सुविधा जी आहे किंवा उपलब्धता जी आहे ती सुधारण्यासाठी एक नवीन योजना तयार केलेली आहे. तर या योजनेचं नाव बघा पंतप्रधान वाणी किंवा PM वाणी असं आहे. तर बघा, PM वाणी या वाणीचा फुल फॉर्म जर बघायचं झालं तर तो आहे वायफाय ॲसेस नेटवर्क इंटरफेस, हे आहे वाणीचा फुल फॉर्म विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, इस्रायलशी तडजोड करणारा चौथा देश कोण बनला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, मोरोक्को. मोरोक्को हा चौथा देश बनलेला आहे इस्रायलशी तडजोड करणारा. तर हा क्वेश्चन इथे समजून घ्या, नीट समजून घ्या या क्वेश्चनचा अर्थ काय आहे. बघा, इस्रायलशी ऐतिहासिक वैर होतं UAEचं आणि अलीकडेच ते संपुष्टात आलेलं आहे किंवा यांनी आपलं ऐतिहासिक वैर जे आहे ते संपवलेलं आहे आणि असं करणारा UAE हा पहिला देश आहे. त्याच्यानंतर 2 नंबरवरती बहरीन आहे, 3 नंबरवरती सुदान आहे आणि आता चौथ्या नंबरला मोरोक्को आहे, ज्यानं इस्रायलशी तडजोड केलेली आहे किंवा करार केलेला आहे असं म्हणू शकतो आपण. बघा, UAE हा पहिला देश आहे इस्रायलशी तडजोड करणारा किंवा आपला ऐतिहासिक वैर संपवणारा. तर हे ऐतिहासिक वैर संपवण्यासाठी इस्रायलचे जे अध्यक्ष आहेत बेंजामिन नेतन्याहू आणि UAEचे क्राऊन प्रिन्स आहेत खलिफा बिन झायद अल नियान या दोघांनाही 2021च्या नोबेल पीस प्राईजसाठी म्हणजेच 2021च्या नोबेल शांतता पुरस्कारासाठी नॉमिनेट करण्यात आलेला आहे. तर ह्या दोघांचं वैर संपवण्यासाठी ज्यांनी मध्यस्थी केली किंवा ज्यांनी प्रयत्न केले अशा USच्या माजी प्रेसिडेंटना म्हणजेच डोनाल्ड ट्रम्प यांना देखील हे वैर संपवण्यासाठी मदत केल्यानिमित्ताने 2021च्या पीस प्राईजसाठी नॉमिनेट करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, इथे मोरोक्को हा देश बनलेला आहे तडजोड करणारा. तर मोरोक्को हा आफ्रिकेमध्ये येतो. तर कॅपिटल जर किंवा राजधानी बघायची झाली तर ती आहे रबात मोरोक्कोची आणि करन्सी किंवा चलन आहे मोरोक्को दिरम. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. नुकताच रवींद्रनाथ टागोर साहित्य पुरस्कार कोणाला मिळाला आहे असा तुम्हाला क्वेश्चन विचारलेला होता. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर होतं 2, राजकमल झा यांना अलीकडेच रवींद्रनाथ टागोर साहित्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर आजचं आपलं लेक्चर इथंच संपत आहे विद्यार्थी मित्रांनो. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.